बाळांनो, फळ्यावर तुम्हाला कोणता गणिती खेळ दिसतो?
चला संख्या तयार करूया.
गुड. तुम्हाला संख्या तयार करण्यासाठी तीन संधी दिल्या जाणार आहे. तुमच्यापैकी जो विद्यार्थी सर्वात आधी अचूक संख्या लिहील आणि ज्याचे सर्वात जास्त पॉईंट होईल तो विद्यार्थी जिंकणार आहे. समजलं?
हो सर.
तुम्हाला नेमकं फळ्यावर काय तयार करायचं आहे?
संख्या तयार करावी लागतात.
गुड. पाच हजार स्थानिक किंमत व ऐंशी स्थानिक किंमत असलेली कोणतीही एक चार अंकी संख्या तयार करा. तर मला सांगा, सर्वात आधी कोणती संख्या तयार केली?
जिगर.
छान. जिगर, तू तयार केलेल्या संख्येचं वाचन कर.
पाच हजार सहाशे ब्याऐंशी.
छान. आणि अंश, तू तयार केलेल्या संख्येचं वाचन कर.
पाच हजार नऊशे सत्याऐंशी.
गुड. आठ हजार स्थानिक किंमत व दोनशे स्थानिक किंमत असलेली कोणतीही एक चार अंकी संख्या तयार करा. आता मला सांगा, आधी कोणती संख्या तयार केली?
जिगर.
जिगर, तू तयार केलेल्या संख्येचं वाचन कर.
आठ हजार दोनशे पस्तीस.
छान. आणि अंश, तू तयार केलेल्या संख्येचं वाचन कर.
आठ हजार दोनशे एकोणनव्वद.
गुड. आता तुम्हाला शेवटची संधी. नऊ हजार स्थानिक किंमत व चाळीस स्थानिक किंमत असलेली कोणती एक चार अंकी संख्या तयार करा. आता मला सांगा, आधी कोणती संख्या तयार केली?
जिगर.
जिगर, तू तयार केलेल्या संख्येचं वाचन कर.
नऊ हजार तीनशे बेचाळीस.
छान. आणि अंश, तू तयार केलेल्या संख्येचं वाचन कर.
नऊ हजार आठशे चव्वेचाळीस.
छान. आता मला सांगा, कोणाच्या सर्वात जास्त पॉईंट झाले?
जिगर.
छान. मग कोण जिंकलं?
जिगर.
दोघांसाठी टाळ्या होऊ द्या.